गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहे सर्व? मजेत ना? झोपलाय. सईची तयारी करून दिली. सईला टिफिनमध्ये काकडीचे पराठे आणि लोणचं दिलं आहे. पण आज तिचे पप्पा नाही आहे इकडे अमरावतीत, ते आहे नाशिक. तर आज ते तिच्या बडे पप्पासोबत जाणार आहे शाळेत. तर आता आपण पाहू आता शाळेत कशी जाते आज सई. काय झालं बेटा? बाय, मी तुला तिथं थांबले झालो. ये दीदीसोबत येऊन जातो ना, मला पण पाय पिटत यायला लागते. आज गुरु पण घरी आहे ना, दीदीसोबत येऊन जातो. हां चल बाय, लवकर जा, जा वेळ होऊन दीदीला. दीदीसोबत येऊन जातो, दीदीला म्हणा घ्यायला येतो म्हणा. तू ये घेऊन येशील ना? हो. असं काय असेल तर फोन करतो मग. हो बाय बाय. दीदी आल्याशिवाय कोणासोबत येऊ जाऊ नको. हां आज चालली तिच्या बडे पप्पासोबत. Bye bye.
आणि आज खूप आनंदाचा दिवस होता, कारण आज माझ्या यूट्यूबवर यूट्यूब फॅमिली पाच लाख पूर्ण झाली आहे. आणि आज या आनंदाच्या क्षणात दाजी नव्हते, दाजी नाशिकला गेले होते, त्यामुळे कसा सेलिब्रेट करू काय करू म्हणून चालू होतं. आणि सकाळीच झाले ते एकदम. तर मग मी काहीच नाही, मग माझ्याकडे ते आमच्याकडे फटाके होते, पण ते आता कुठे ठेवले ते शोधण्यात वेळ जाणार होता. आता म्हणून मी आज पावडरने सेलिब्रेट केला. तर खूप लोकांना आवडलाही नसेल तो, पण काय करू, माझा आनंद कसा व्यक्त करतो मी पावडर लावून. पण मी पावडर असं खूप काही उडवलं नाही त्याच्यामध्ये, कारण मलाही तेवढं समजते. फक्त थोडं ते सेलिब्रेशनचं ते आनंद घेण्यासाठी मी तो ॲक्ट केला. पण खूप खुश आहे मी, सगळ्यांचा सपोर्ट भरपूर मिळत आहे. खूप खूप धन्यवाद हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे, खूप खूप मनापासून धन्यवाद.
आणि फायनली माझ्या यूट्यूबवर पाच लाख सबस्क्रायबर्स म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली पाच लाख कंप्लीट झाली आहे. सगळं तुम्हाला लोकांच्या सपोर्टमुळे. आणि मी खूप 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 मनापासून धन्यवाद, कारण खूप लोकांनी सपोर्ट केला, खरंच केला. कसं असते, आपण कोणाला जबरदस्ती करू करू शकत नाही, मला सबस्क्राईब कर रे बाबा जबरदस्ती, किंवा मला तुम्हाला जर आवडलं तरच तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी म्हणजे मी खूपच खुश आहे, मी सांगूच नाही शकत. कारण माझं एक कंटेंट नाही आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. माझं कॉमेडी आहे, डान्स आहे, अजून व्हॉईस ओव्हर आहे. म्हणजे व्हॉईस ओव्हर म्हणजे मी दुसऱ्यांच्या व्हॉईस ओव्हर बनवते, जसं भाऊ. पण सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. माहीत नाही मी तर म्हणजे आज तर खूपच अशी म्हणजे असं डोळ्यात पाणी येऊन राहिलं. त्याच्यात आज गुरुवार आहे, तर आज तर गुरुवार म्हटलं म्हणजे गुरुचा दिवस, तर मला तर खूपच चांगलं वाटत आहे. खूप चांगलं साईन आहे फ्यु फ्युचरसाठी. तर खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि आज दाजी नाही आहे माझ्यासोबत सेलिब्रेट करायला, आणि आमच्या तिथे फटाके आहे, ते फटाके काही भेटले नाही म्हणून मी सॉरी हा, पावडर नाही पावडर नाही केलं, पण एवढं पावडर नाही उघडलं, फक्त थोडंसं दूर दूर झाला. पण असं ते मग कसं व्यक्त करू, काय करू म्हणून मी ते केलं. पण खूप खूप मनापासून धन्यवाद. मी खूप वेळ रात्रभर मी जागी होती, झाले का झाले का झाले का, म्हणजे तो मुवमेंट आहे तो एन्जॉय करता आला पाहिजे म्हणून. आणि चला आज दाजीने ते थोडंसं आहे, आज ते नाशिकला आहे, पण असं त्यांना सांगितलं, ते पण खूप खुश झाले. मी व्हिडिओ टाकला, सगळ्यांचा खूप सपोर्ट भेटत आहे, खूप खूप धन्यवाद, खूप खूप. आणि मी जशी आहे तशी तुम्हाला आवडत याच्यात I love you यार सगळ्यांना. चला
त्यानंतर यांच्यासोबत व्हिडिओ कॉलवर बोललो. ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना सांग म्हणजे माहीतच आहे की हे माझ्याशिवाय कुठे जात नाही आणि हे काही गमत नाही माझ्याशिवाय. यांचा मित्र दोस्त जे काय आहे ते मीच आहे, कुठेही जायचं असेल. पण आज अशी कसं आहे, आता घरी पण लक्ष जातं, मुलांच्या शाळा वगैरे, आपल्यामुळे मुलांचं नुकसान नाही झालं पाहिजे, आपल्या कामाच्या पायी किंवा आपल्या तामझामाच्या पायी मुलांचं नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून तर ते आज गेले. पण आज म्हणजे ते गेले, आज गेले म्हणजे काल गेले, पण आणि निघणार त्याच दिवशी होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. बंटी सर पण सोबत होते, बंटी सर गुरुला चिडवून राहिले होते, गुरु रडून राहिला होता आणि खूप खूप खुश होते ते. त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांना असं वाटत होतं की बा काश मी इथे असतो तर अजून छान सेलिब्रेट केला असता. आता ते येतील नाशिकवरून तेव्हा बघू काय सेलिब्रेशन करायचं आहे ते. पण आता थोडंसं वेळ काढून पाहू आता काय करायचं नेमकं, आता पुढे कसं करायचं, काय तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील, काय आवडतील. आता खूप मोठी जिम्मेदारी वाढून जाते बरं. पण असं असं मनापासून खूप धन्यवाद. मी पहिले म्हणते खूप धन्यवाद, आताही म्हणते आणि नेहमी म्हणत राहील खूप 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 thank you, मोठ खूप मोठा thank you. तर चला बस असं बोलणं झालं आणि नंतर मग मी माझ्या कामाला लागली.
तर आता आली आमची तर अधिरा. हां, आता अधिरा काहीतरी तुम्हाला सांगते. हां अधिरा सांगतो. हा थांब, तोंडात निघालू गंध आहे ते. हां अधिरा काय आणलं तू पाहू दे, हे काय आहे पाहू दे मला.
हे हे बबलचं हया
काय बबल, काय
हे बोलते.
उघडून दे. तू याच्यातलं ते पाणी कुठे टाकलं?
हे सगळं पाणी संपलं.
पाणी संपलं? तू पेली का पाणी?
मी याच्यात बत्तीची टाकलं होतं,
अच्छा अच्छा, तर मग तू गुरुसाठी नाही आणलं?
आता संपलं ना.
गुरु गुरुला दे ना मग हे.
बोलू खायला.
गुरु खाली आहे. हा मग तू आलीच नाही गो माझ्या इथे, किती दिवस झाले तू माझ्या घरी आलीच नाही.
हा मी आजबाजू आली तुमच्या घरी, मी तुम्ही कुठं गेलत्या?
तू आली होती माझ्या घरी, मी घरी नव्हती.
हं.
आला भाऊ, गुरु आला.
हं. तर आता चला मी जात आहे गुरुला घेऊन बाहेर. ॲक्च्युली त्याला थोडीशी इचिंग होऊन राहिली बमवर, तर दवाखान्यात घेऊन चालली. हा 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 गा विधी घाल घाल तर घेऊन चालली. तर आता मी आणि गुरुच आहे. आता त्याचे पप्पा आता नाशिक आहे, आता येतील. त्याचे पप्पाने पैसे पाठवले, आता मी चालली. ए ह्याच्यात घाल बरोबर, त्याला सांगता नाही येत कुठं चाललो नाही तर टेम्पलचे तू है ना. आपण कुठं चाललो गुरु? भूर है ना. चल चल उतर खाली, मी येतो. आम्ही निघालो आणि आत्ताच लगेच पाणी आलं आहे ना मम्मा, मला ना पाऊस तर अचानकच आला जोरात, आभाळ तर पुष्कळ भरलं. अरे यार हो ना, थांबा मी यांना फोन करतो, त्या प्रीतम दादाच्या भावाला फोन करा. चला गुरु बसलाय तो ऑटोत, आम्हाला घराजवळच ऑटो भेटला हा ना गुरु?
हो.
हो पप्पा म्हणे थांबून जाय, पण तू रात्री त्रास दिला असता नाही ना सुटी. दादाचा घराजवळच ऑटो होता, चांगलं झालं आता घराजवळूनच भेटला. चला आता आम्ही जातो आता हॉस्पिटलमध्ये. पहा किती पाणी येऊन राहिलं, हे ग्राउंड आहे, इथं भरत्या चालू आहे आणि ग्राउंड पहा कसं झालं. हो पहिलेही त्यावेळेस खूप पाऊस आला, तेव्हाही रद्द झाली बिचारायची भरती. काय माहित आता काय होते. चला आता आम्ही आता चेकअप करून आलो, तर डॉक्टर म्हणे की चावलं म्हणे याला काहीतरी मागून आहे ना रे, कुठं कुठं जातच ना उचापती करायसाठी हा. आणि हिला म्हटलं शूट घ्या, हिने शूट नाही घेतला, म्हणून मी आता सांगून दिलं काहीतरी चावलं म्हणते आणि जंताची औषध दिली आणि एक बा खाज नाही आली पाहिजे म्हणून औषध दिली. तर चला आता औषध घेऊन घेऊ आपण.
चला मग औषध घेतली आणि औषध घेतली आणि नंतर मग घरी निघालो. आणि डॉक्टर काही नाही, डॉक्टर म्हणे त्याला काही चावलं नाही. मला वाटलं काही रॅशेस वगैरे झाले का, पण त्याला औषधं दिले. आता मग घरी येत होतो. कसं असा होता आजचा छोटासा ब्लॉग, कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि thank you thank you thank you.